कॉटन साड्या जे की एकदम स्वस्तात मस्त, त्यामध्ये पार्टीवेअर साड्या फक्त तीनशे रुपयाचे आपण दाखवत आहोत. काठपदरच्या साड्या, पार्टीवेअर, काठपदर, कॉटन, सिल्क अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला ह्यांच्या एक्झिबिशन व्हरायटीच्या साड्या पाहायला मिळणार आहे.
यामध्ये आपल्याला
त्यामध्ये आपल्याला सिल्कमध्ये सुद्धा येणार आहे, जे की मार्केट भाव आहे जे दोन हजार ते तीन हजार. यांच्या शॉपमध्ये आपल्याला फक्त तीनशे रुपयेमध्ये असे वेगवेगळे पॅटर्न आपल्याला छान अशी डिझाईनवाली साडी येणार आहे आपल्याला, बघू शकताय फक्त तीनशे रुपयेमध्ये डिझाईनवाली साडी, पूर्ण काटालाही आपली डिझाईन येणार आहे. त्यामध्येच तुम्हाला अशी कॉटनमध्ये पण भेटणार आहे. कॉटनमध्ये पण खूप छान साड्या आहेत, हे बघू शकताय. कॉटनमध्ये पण खूप छान साड्या आहेत.
या साड्या
चंदेरीमध्ये भेटणार आहेत आपल्याला पाचशे रुपयेमध्ये, जे की मार्केट भाव आहे दोन हजार ते तीन हजार, पण यांच्या आपल्या आता सांगलीमध्ये लागलेल्या एक्झिबिशनमध्ये फक्त पाचशे रुपयेमध्ये आपल्याला साड्या भेटणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला पार्टीवेअर येणार आहेत आणि कॉटनचे येणार आहेत, काठपदर येणार आहेत, सोरस्की वर्क येणार आहेत आणि हँड वर्किंग येणार आहे.
सिल्क येणार आहे.
सर्व प्रकारच्या साड्या यांच्या स्टॉलवर आपल्याला भेटणार आहेत. ती नमस्कार मंडळी, mi sanglikar या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे आपले सांगली येथे लागलेल्या आपल्या साड्यांचा स्टॉल, जे की दोन हजार ते तीन हजार पर्यंत प्राइस असलेली तुम्हाला यांच्या ते एक्झिबिशन लागलेलं आहे.
हे तीन दिवसासाठी.
या एक्झिबिशनमध्ये आपल्याला दोन हजार ते तीन हजार पर्यंत साड्या फक्त तीनशे ते पाचशे रुपयेपर्यंत भेटणार आहे. त्यामध्ये तुम्हाला बांधणी सिल्क, डोला सिल्क असे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला भेटणार आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया की कोणत्या प्रकारच्या साड्या आहेत. त्यामध्ये आपल्याला येणार आहेत कॉटन साड्या, जे की एकदम स्वस्तात मस्त. त्यामध्ये पार्टीवेअर साड्या फक्त तीनशे रुपयाचे आपण दाखवत आहोत. काठपदरच्या साड्या, पार्टीवेअर, काठपदर, कॉटन, सिल्क अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला ह्यांच्या एक्झिबिशनमध्ये भेटणार आहे, जे की एकदम अंगाला चापून बसणाऱ्या अशा साड्या आहेत. पुढे अजून बघूया पाचशे रुपयेपर्यंत साड्या कुठल्या येणार आहेत. आता आपण सगळ्या तीनशे रुपयाच्या साड्या दाखवतो. हे सगळं स्टॉल बघू शकता आपण तीनशे रुपयाचा आहे. बघू शकता तीनशे रुपयाच्या साड्यामध्ये खूप छान छान व्हरायटी आहेत. फक्त तीन दिवसासाठी आपलं एक्झिबिशन चालू आहे. ते ते आहे सांगलीमधील आझाद चौक the lotus हॉटेलच्या बरोबर साईडला कलेक्टर बंगल्यासमोर. लवकर लवकरात लवकर व्हिजिट द्या, कारण फक्त तीन दिवसासाठी हे एक्झिबिशन आहे. त्यामध्ये आपल्याला असंख्य व्हरायटीच्या साड्या पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये आपल्याला सिल्कमध्ये सुद्धा येणार आहे, जे की मार्केट भाव आहे जे दोन हजार ते तीन हजार. यांच्या शॉपमध्ये आपल्याला फक्त तीनशे रुपयेमध्ये असे वेगवेगळे पॅटर्न आपल्याला भेटणार आहेत. त्यामध्ये असे आपल्याला मोठी बॉर्डर भेटणार आहे आणि छोटी बॉर्डर सुद्धा भेटणार आहे. आणि जी प्राइस जाणार आहे फक्त तीनशे रुपयेमध्ये तुम्हाला खूप छान तीनशे रुपयेमध्ये आपल्याला साड्या ह्यांच्या एक्झिबिशनमध्ये अवेलेबल होणार आहे. लवकरात लवकर फक्त तीन दिवसासाठी एक्झिबिशन भरलेलं आहे. लवकरात लवकर यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. ब्रासोमध्ये सुद्धा खूप छान अशा साड्या आहेत. ब्रासोमध्ये बघू शकताय खूप छान अशा छान छान साड्या तुम्हाला भेटणार आहेत. असे काठपदर सुद्धा भेटणार आहे.
खूप छान अशी डिझाईनवाली साडी येणार आहे आपल्याला, बघू शकताय फक्त तीनशे रुपयेमध्ये डिझाईनवाली साडी, पूर्ण काटालाही आपली डिझाईन येणार आहे. त्यामध्येच तुम्हाला अशी कॉटनमध्ये पण भेटणार आहे. कॉटनमध्ये पण खूप छान साड्या आहेत, हे बघू शकताय. कॉटनमध्ये पण खूप छान साड्या आहेत चंदेरीमध्ये आणि छोटी काट येणार आहे. छोटी काट आता जास्त आपल्या लेडीजना आवडतात. त्यामध्येच बघू शकताय डिझाईन पण भरपूर आहेत, कलर पण भरपूर आहेत. हे सर्व कलरच आहेत. आणि कॉटनमध्ये, सिल्कमध्ये, हँडवर्किंगमध्ये, तुम्हाला सेरोस्की वर्कमध्ये असे खूप साऱ्या व्हरायटी यांच्या स्टॉलवर भेटणार आहे. ह्या साड्या भेटणार आहेत आपल्याला पाचशे रुपयेमध्ये, जे की मार्केट भाव आहे दोन हजार ते तीन हजार, पण यांच्या आपल्या आता सांगलीमध्ये लागलेल्या एक्झिबिशनमध्ये फक्त पाचशे रुपयेमध्ये आपल्याला साड्या भेटणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला सिल्क येणार आहे, पार्टीवेअर येणार आहेत आणि कॉटनचे येणार आहेत, काठपदर येणार आहे, सोरस्की वर्क येणार आहेत आणि हँड वर्किंग येणार आहे. सर्व प्रकारच्या साड्या यांच्या स्टॉलवर आपल्याला भेटणार आहेत, ते की आहे पाचशे रुपयेमध्ये. ह्या सर्व साड्या तुम्हाला पाचशे रुपयेमध्ये भेटणार आहेत. नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. हे एक्झिबिशन आहे फक्त तीन दिवसासाठी, जे की एकोणतीस, तीस आणि एक एक तारखेपर्यंत, सकाळी दहा ते रात्री सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत त्यांचं टायमिंग आहे. नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. खूप छान छान पाचशे रुपयेमध्ये हे साड्या भेटणार आहेत, जे की मार्केट भाव आपल्याला दोन हजार ते तीन हजार पर्यंत भेटतात, पण ह्या आपल्या एक्झिबिशनमध्ये फक्त पाचशे रुपयाला साड्या आहेत. तीनशे रुपयेमध्ये पण आपल्याला खूप छान अशा साड्या भेटणार आहेत. मला वाटते मार्केट भाव हे जे असणार आहे आपल्याला हजार रुपये, हजार सातशे रुपये, पण आपल्या ह्यांच्या एक्झिबिशनमध्ये फक्त आपल्याला तीनशे रुपयेमध्ये भेटणार आहे, जे की अशी सोरस्की वर्कमध्ये येणार आहे, काठपदरमध्ये येणार आहे आणि प्लेन असे जे की पार्टीवेअर म्हणतो आपण, पार्टीवेअरमध्ये पण येणार आहे, कॉटनमध्ये येणार आहे. खूप छान छान व्हरायटी आहेत. नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट द्या. हे एक्झिबिशन आहे फक्त तीन दिवसासाठी, एकोणतीस, तीस आणि एक तारखेपर्यंत. वेळ आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत.